लोकसभा निवडणुकीदरम्यान केंद्राचा कांदा उत्पादकांना दिलासा, सहा देशात कांदा निर्यातीस परवानगी. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. केंद्र सरकारने आता कांदा निर्यातीला परवानगी दिली आहे. बांगलादेश, श्रीलंका, भूतान, बहरेन, UAE आणि मॉरिशस या सहा देशामध्ये कांदा निर्यात केला जाणार आहे. एकूण 99,150 मेट्रिक टन कांदा निर्यातीस सरकारकडून परवानगी देण्यात आली आहे. गुजरातमधील कांदा निर्यातीस परवानगी दिल्यावरून केंद्र सरकारवर टीका सुरू आहे, परंतु आता केंद्र सरकारने कांदा उत्पादकांसाठी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. केंद्र सरकारने कांदा निर्यातीला परवानगी दिली आहे. बांगलादेश, श्रीलंका, भूतान, बहरेन, UAE आणि मॉरिशस या सहा देशांमध्ये कांदा निर्याती केली जाणार आहेत. एकूण 99,150 मेट्रिक टन कांदा निर्यातीस परवानगी केंद्र सरकारकडून देण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीची प्रक्रिया सुरू असताना कांदा उत्पादक शेतकऱ्यांना केंद्र शासनाने दिलासा देणारा निर्णय घेतला आहे. केंद्र सरकारने राजस्थान, मध्य प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड आणि मिझोरम राज्याच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कांदा निर्यात बंदी मागील वर्षी केली होती. सुरुवातीला निर्यात बंदी मार्च 2024पर्यंत होती, परंतु त्यानंतर सरकारने कांदा निर्यात बंदी वाढवली. यामुळे देशांतर्गत बाजारपेठामध्ये शेतकऱ्यांच्या कांद्याला चांगला दर मिळत नाहीत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आंदोलने केली. देशात सर्वाधिक कांद्याचे उत्पादन असलेल्या नाशिकमध्ये शेतकरी वारंवार कांदा निर्यात बंदी मागे घेण्याची मागणी करत होते. शेतकऱ्यांच्या मागणीनंतरही सरकारकडून निर्यात बंदी मागे घेतली जात नव्हती. त्यानंतर गुजरातमधील पांढऱ्या कांद्याच्या निर्यातीला केंद्र सरकारने परवानगी दिल्याची बातमी आली. केंद्रीय वाणिज्य मंत्रालयाने 2000 टन कांदा निर्यातीस परवानगी दिली. त्यानंतर संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्या. गुजरातच्या शेतकऱ्यांसाठी निर्णय न घेता सरसकट कांदा निर्यात बंदी मागे घेण्याची मागणी होऊ लागली. अखेर केंद्र शासनाने ही मागणी मान्य करत एकूण 99,150 मेट्रिक टन कांदा निर्यातीस अखेर परवानगी दिली. सहा देशामध्ये कांदा निर्यात national cooperative export limited NCL मार्फत करण्यात येणार आहेत. NCL स्पर्धात्मक किमतीत ई प्लॅटफॉर्मद्वारे देशातील शेतकऱ्यांकडून कांदा घेणार आहेत. NCL त्यासाठी 100% अकाउंट आगाऊ पेमेंट देणार आहेत. सध्या असलेल्या बाजारभावानुसार हा कांदा घेतला जाणार आहे. 99,150 मेट्रिक टन कांद्यासह 2000 मेट्रिक टन कांदा निर्यात केला जाणार आहे. केंद्र सरकारने हा निर्णय घेतला असला तरी शेतकरी आणि व्यापाऱ्यांना मात्र सरसकट निर्यात बंदी मागे घेतली अशी अपेक्षा होती. यासोबतच सरकारने कांद्याची खरेदी करताना एजन्सीमार्फत न करता थेट बाजारामधून करावी अशी देखील शेतकऱ्यांची मागणी आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि शासनाचा हा निर्णय आपल्याला कसा वाटला हे देखील कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.